Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
गेल्या वर्षापर्यंत 5000 बसेस या एसटीच्या माध्यमातून आम्ही विविध ठिकाणावर या ठिकाणी आणत होतो. आज 5200 बसेस आम्ही करतो, कारण बसेसची संख्या कमी होत होती आणि 2 ते 11 जुलैच्या दरम्यान आम्ही ह्या बसेसची संख्या वाढवणार आहोत. आता 6 जुलै आपल्याला कल्पना आहे की महत्त्वाचा दिवस आहे, आषाढी एकादशी आहे. चंद्रभागा बसस्थानक, त्याचबरोबर विठ्ठलसह जो साखर कारखान्याचा विभाग आहे त्या ठिकाणी, पांडुरंग यात्रा बसस्थानक आणि भीमा बसस्थानक या ठिकाणी ह्या सगळ्या बसेसची व्यवस्था केलेली आहे. आदरणीय आमचे मुख्य नेते आणि माजी मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब दरवर्षी न चुकता आषाढी वारीच्या निमित्तानं जवळजवळ एक दोन व्हिजिट या पंढरपुरात करत असतात. गेल्याही वर्षी मुख्यमंत्री असताना त्यांनी या ठिकाणी व्हिजिट केली असती, सार्वजनिक शौचालयाची स्वतः जाऊन तपासणी केली होती. मलाही आता त्यांनी सांगितलं की बसेसची संख्या वाढवायची आणि त्या माध्यमातून जाऊन योग्य प्रकारे तयारी झालेली आहे की नाही एसटी महामंडळाची ते बघा. 5200 जरी बसेस आता आम्ही म्हणत असतो तरी भविष्यामध्ये जर प्रवाशांची संख्या वाढली, भाविकांची संख्या वाढली तर त्या आम्ही अजूनही वाढवू शकतो. तेवढ्या तयारी महामंडळाच्या वतीनं आम्ही केलेलं आहे. त्याचबरोबर आमचे जवळजवळ साधारण ह्या 7 ते 8 दिवसामध्ये ड्रायव्हर कंडक्टर हे विदर्भातून फार मोठ्या प्रमाणात बसगाड्या येत असल्या कारणानं 2 ते 2,500 ड्रायव्हर हे ह्या ठिकाणी असतात. त्यांना झोपण्याची व्यवस्था, जेवण्याची व्यवस्था, चहा पाण्याची व्यवस्था योग्य प्रकारे नसते. परंतु यावर्षी आम्ही निविदा प्रक्रिया राबवली होती, पण त्याला प्रतिसाद मिळाला नाही असं आमच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे असा निर्णय घेण्यात आला की मी स्वतः परिवहन मंत्री आणि एक विठ्ठलाचा भक्त म्हणून माझ्या स्वखर्चातनं 25,000 कर्मचारी जे आमचे ड्रायव्हर कंडक्टर आहेत त्यांची जेवणाची व्यवस्था, दोन्ही वेळेस जेवणाची व्यवस्था आणि चहा नाश्ता दोन्ही वेळचा ती मी माझ्या स्वखर्चानं करणार आहे. त्यामुळे त्या आमच्या कर्मचाऱ्यांना योग्य वेळी योग्य जेवण, त्याचबरोबर ज्या आमच्या ही जी वास्तू आहे या वास्तूमध्ये गरम पाण्याची व्यवस्था नव्हती आंघोळीसाठी. आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना कल्पना दिली की ताबडतोब त्या ठिकाणी गिझर लावण्यात यावे, जेणेकरून आमचे जे कर्मचारी आहेत ते गरम पाण्यानं आंघोळ करू शकतील, त्याचा लाभ इतरही भाविक घेऊ शकतील. आणि अशा प्रकारे हे नियोजन योग्य प्रकारे आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. गेल्या वर्षी ज्या पद्धतीनं नियोजन केलं होतं त्याहीपेक्षा चांगल्या पद्धतीनं नियोजन आम्ही करतोय.
ती विठ्ठल सहकारी कारखान्याची जी जागा आहे ती भविष्यामध्ये मिळू शकत नाही असं काही अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे राज्य शासनाची स्वतःची जमीन विठ्ठल या पंढरपूर परिसरामध्ये जर असेल तर ती जागा एसटी महामंडळाला मिळावी म्हणून आम्ही प्रयत्न करू आणि त्याचबरोबर जर नाही मिळाली तर थोडीशी लांब का होईना, परंतु खाजगी जमीन जरी असेल तरी ती एक्विजिशन करून ज्या शेतकऱ्यांना विकायची असेल तर ती त्यांच्याकडनं विकत घेऊन आम्ही एसटी महामंडळाचं म्हणजे नुकसान होणार नाही किंवा त्यांना योग्य प्रकारे जागा दरवर्षी पार्किंगसाठी आणि इतर गोष्टींसाठी मिळेल याची व्यवस्था आम्ही करतोय. प्रामुख्यानं आताच काही आमचे पत्रकार मित्रांनी विषय काढला की RTOचं कार्यालय या ठिकाणी मंजूर झालेलं होतं, परंतु 59 जे आमच्यासाठी मंजूर झालं होतं ते जतला दिलं, त्यानंतर 60 मंजूर झालं ते पालघरला दिलं. असं काही मंजुरीमध्ये थांबत नसतं, परंतु तसा जर प्रस्ताव असेल तर निश्चितपणे पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे. फार मोठ्या प्रमाणात ह्या शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि RTOचं कार्यालय अशा वेळेस आम्ही देण्याचा निर्णय घेतलेला आहे, कारण त्याचं आम्ही आता नियोजन करतोय की जी गाड्यांची संख्या आहे आणि लोकसंख्या याचा विचार करून गाड्यांची संख्या जास्त असेल आणि लोकसंख्या जास्त असेल तर पूर्वी जिल्हास्तरीय जे RTOचं कार्यालय मंजूर करण्यात येत होतं तसं न करता लोकसंख्येच्या आणि गाड्यांच्या संख्येच्या आधारे मंजूर करावा असा आम्ही निर्णय घेतोय. आणि त्यामध्ये जर पंढरपूर बसत असेल तर निश्चितपणे मी तुम्हाला आजच परिवहन मंत्री म्हणून शब्द देतो, त्या क्रायटेरियामध्ये जर बसला तर ताबडतोब 59 का तुम्हाला जो नंबर पाहिजे तो नंबर प्रताप सरनाईक द्यायला तयार.
थोडा पाऊस पडला की चिखल होतोय.
मी आल्यानंतर तो प्रश्न माझ्या अधिकाऱ्यांना विचारला. ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही, कारण जवळजवळ 22 एकरची ही जागा आहे. MIDCच्या माध्यमातून मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब असताना आणि MIDCचे मंत्री म्हणून, उद्योगमंत्री म्हणून उदय सामंत साहेबांना राज्यातील ST महामंडळाच्या ज्या ज्या जागा आहेत त्या ठिकाणी कॉन्क्रीट करण्यासाठी 500 कोटी रुपयाची तरतूद केली होती आणि त्या माध्यमातून ह्या जागेचं कॉन्क्रिटीकरण चालू आहे. परंतु भविष्यामध्ये ह्या सगळ्या जागेचं कॉन्क्रिटीकरण योग्य प्रकारे होईल आणि कॉन्क्रिटीकरण होईल ते ठेकेदाराच्या फायद्यासाठी नाही तर सर्वसामान्य प्रवाशांच्या फायद्यासाठी कसं होईल याची दक्षता आम्ही घेऊ आणि ताबडतोब याचं नियोजन मी माझ्या MDंना आजच इन्स्ट्रक्शन दिलेले आहे की पूर्ण जागेवर लगेच तर होणार नाही, परंतु ताबडतोब आम्हाला पुढल्या निदान आषाढीच्या अगोदर तरी त्याचं नियोजन करून कॉन्क्रिटीकरणाच्या निविदा प्रक्रिया वगैरे ज्या आहेत त्या राबवून एकदम अद्ययावत असं हे स्टँड कसं होईल याची दक्षता आम्ही घेऊ.
पंढरपूरमध्ये
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.